नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली 25 मार्च भागामध्ये तिलोत्तमाने सांगितल्याप्रमाणे अस्मी किचनमध्ये जाते आणि म्हणते, काय करू मी नाश्त्याला, मला तर काहीच येत नाही. नेहमीप्रमाणे सावली किचनमध्ये येते, पण अस्मी म्हणते, तू इथे का आलीस? आज सगळ्यांसाठी मी नाश्ता बनवणार. सावली मान हलवते आणि निघून जाते. अमृता किचनमध्ये येते आणि म्हणते, अस्मी तू इथे काय करतेस? अस्मी म्हणते, तिलोत्तम मॅमने मला नाश्ता बनवायला सांगितला, मी नाश्त्याला काय करू? अमृता म्हणते, आज पराठे करायचे आहेत. ती म्हणते, ठीक आहे करते मी. अमृता मान हलवते आणि ती पण निघून जाते. आता सगळे डायनिंग टेबलवर येतात. तिलोत्तमा अस्मीकडे बघते, ती फक्त मान हलवते. तिलोत्तमा सगळं बघून खूप खुश होते आणि सावलीची कशी जिरणार ही आनंदात ती असते. तेवढ्यात झाकण काढतात तर त्यामध्ये जळालेले पराठे असतात. तिलोत्तमा विचारते, काय हे? अस्मी घाबरून म्हणते, हे सगळं सावलीने केलं, म्हणजे मी खूप छान पराठे बनवले होते. सावली मात्र काही बोलत नाही, पण ऐश्वर्या मात्र घाबरते. अस्मी म्हणते, तिला अचानक काय झालं काय माहिती, तिने खराब करून टाकलं. सारंग म्हणतो, सावली तसं नाही करणार. अस्मी म्हणते, मी खरी आहे, ही खोटी सारंग. सारंग म्हणतो, सिद्ध करून दाखव की सावली खोटी आहे. ऐश्वर्या म्हणते, आणि या मुलीचं काय? सारंग म्हणतो, सावलीचं काय? मला खात्री आहे सावली असं काही करणार नाही आणि तिला स्वतःला प्रूफ करायची काही गरज नाही. ऐश्वर्या म्हणते, असं कसं, दोघींसाठी रूल्स वेगवेगळे का? सावली निघून जाते. सारंग जातो आणि तिला घेऊन येतो. तिला तर म्हणते, सारंग अरे. तो ताई 2 मिनटं थांब. आणि म्हणतो, सावली अस्मी खोटे असल्याचे तू पुरावे गोळा कर. आता मात्र अस्मी जाम घाबरते आणि सावली स्माईल करून मान हलवते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.